Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. केंद्र सरकारच्या खासदारांचे शिष्टमंडळ परदेशात पाठवण्यात येणार आहे. या महिन्याच्या अखेरीस खासदारांचं शिष्टमंडळ जगातील प्रमुख देशांना आणि विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना भेट देणार आहे. खासदारांचं शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तान विरुद्ध का आणि कशी कारवाई केली हे स्पष्ट करणार आहे. या शिष्टमंडळावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला होता. यावर कोणीही स्थानिक राजकारण करू नये असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी संजय राऊत यांना लगावला. पाकिस्तानचा पर्दाफाश करण्यासाठी भारताने 33 देशांमध्ये खासदार आणि माजी राजदूतांचे शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतलाय. त्यांची 7 गटांमध्ये विभागणी करण्यात आली असून प्रत्येक गटासाठी एक लीडर देण्यात आलाय. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस व्यतिरिक्त इतर पक्षांच्या नेत्यांनाही शिष्टमंडळात समाविष्ट करण्यात आलंय. केंद्र सरकारने तृणमूल काँग्रेसचे खासदार आणि माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण यांचाही समावेश केलाय, परंतु एका वृत्तानुसार पठाण यांनी या पथकासोबत जाण्यास नकार दिलाय. तृणमूल काँग्रेसने रविवारी केंद्र सरकारला सांगितलं की युसुफ पठाण किंवा पक्षाचा कोणताही अन्य खासदार सर्वपक्षीय शिष्टमंडळाचा भाग असणार नाही. हे शिष्टमंडळ दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानचा पर्दाफाश करण्यासाठी अनेक देशांमध्ये जाईल. हैदराबादमध्ये दहशतवादी संघटना आयसिसशी संबंधित 2 संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आलंय. त्यांच्यावर बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा आरोप आहे. रविवारी आंध्र प्रदेश आणि तेलंगणा पोलिसांनी दोघांनाही अटक केलाय आणि बॉम्बस्फोट रोखलाय. संशयित दहशतवाद्यांची सिराज उलट रहमान आणि सय्यद समीर अशी नावे आहेत. हैदराबादवर हल्ला करू इच्छिणाऱ्या सौदी अरेबियातील सक्रिय आयसिस मॉड्यूलकडून दोघांनाही सूचना मिळत असल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांना त्यांच्याकडून अमोनिया, सल्फर आणि ॲल्युमिनियम पावडरसारखे स्फोटक पदार्थ सापडल्यात. सिराजने विजयनगरम येथून स्फोटक पदार्थ गोळा केले होते. सध्या संशयित दहशतवाद्यांची चौकशी सुरू आहे. त्यांना लवकरच न्यायालयात हजर केलं जाईल.
सटाणा तालुक्यातील नामपूर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कारानंतर राख आणि अस्थी गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मृत महिलेचे नातेवाईक रक्षा विसर्जनासाठी जेव्हा स्मशानभूमीत पोहोचले तेव्हा त्यांना राख व अस्थी गायब असल्याचं लक्षात आलं. सुरेखा दीपक खैरनार यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्यावर नामपूर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता नातेवाईक अस्थी संकलनासाठी स्मशानात गेले असता राख व अस्थी गायब असल्याचं आढळून आलं. अमरावती जिल्ह्यात राणा खोडके वाद सर्वश्रुत आहे. अशातच स्थानिक स्वराज्य निवडणुकीत अमरावती जिल्ह्यात महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवणार की स्वबळावर याचीच चर्चा सुरू आहे. दरम्यान भाजप नेत्या नवनीत राणा यांनी स्वबळावर लढणार आणि महापौर भाजपाचाच होणार असं वक्तव्य केलं आणि याला प्रत्युत्तर देता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संजय खोडके यांनी तर थेट युवा स्वाभिमान पक्षावर निशाणा साधलाय. युती शक्यच नाही असं विधान केलंय. मात्र आम्ही भाजपसोबत जायला तयार, पण युतीमध्ये युवा स्वाभिमान पक्ष असेल तर ही युती होणं शक्य नाही असंही संजय खोडके म्हणाल्यात. त्यामुळे आता पालिका निवडणुकीच्या तोंडावर अमरावतीत राणा खोडके वाद चव्हाट्यावर आलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आज प्रथमच परळीच्या दौऱ्यावर आहेत. परळीतील विविध विकास कामे आणि महत्त्वपूर्ण बैठका आणि बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. अशातच उपमुख्यमंत्री अजितदादांनी वैद्यनाथ येथील मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर या ठिकाणी करण्यात आलेल्या विकास कामाची पाहणी केली असता यावेळी अजितदादांनी कंत्राटीदाराला धारेवर धरलाय आणि खडे बोल सुनावलेत. वैद्यनाथ मंदिरात पायऱ्याच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्र्यांनी आक्षेप घेतलाय. त्याच्या पूर्वेला असणाऱ्या द्वारासमोर पायऱ्याचं काम सुरू आहे. काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला अजित पवारांनी पायऱ्याच्या कामाच्या दर्जावरून सुनावलाय. राज्यात आजपासून मुसळधार पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात आज पाऊस पडेल असं हवामान विभागाचा अंदाज आहे.
तर मंगळवारपासून मराठवाडा भागात पाऊस सुरू होईल असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला. मुंबई रविवारी रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. सोमवारी पहाटेपासूनही मुंबई पावसाच्या तुरळक सरी बरसत आहेत. तसेच आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली आहे. त्यामुळे आज मुंबईत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. ट्युशनला जाणाऱ्या विद्यार्थिनीच्या सायकलला मागेहून येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात शाळकरी मुलीची सायकल ट्रकच्या चाकात अडकली. मात्र सुदैवाने मुलगी बाजूला फेकल्या गेल्याने ती थोडक्यात बचावली आहे. घटनेत मुलीच्या डोक्याला मार लागल्याने ती गंभीर जखमी झाली असून भंडारा येथील खासगी दवाखान्यात मुलीवर उपचार सुरू आहे. सदर घटना रविवारी दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान भंडारा जिल्ह्याच्या वरठी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दाभा मोडवर घडली. अनुष्का उर्फ लिंता साठवणे असे गंभीर जखमी विद्यार्थिनीचं नाव आहे. घटनेनंतर ट्रकचा चालक स्थळावरून पसार झाला. मार्गाची दुरवस्था व खड्ड्यांमुळे अपघात वाढल्याने संतप्त नागरिकांनी गंभीर जखमी मुलीच्या उपचाराचा खर्च व आर्थिक मदत मिळावी म्हणून रस्ता रोको आंदोलन करत संतप्त नागरिकांनी ट्रकची तोडफोड केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरठी व भंडारा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून नागरिकांची समजूत काढली व रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून वरठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून ट्रक ताब्यात घेतला असून घटनेचा पुढील तपास वरठी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश गिर्रे करत आहेत. भंडारा वरठी राज्य मार्गावर भरधाव वाहनाची रेलचेल वाढली आहे. रस्त्याची दुरवस्था व असंख्य खड्ड्यांमुळे अपघात वाढल्याने संतप्त नागरिकांनी गंभीर जखमी मुलीच्या उपचाराचा खर्च व आर्थिक मदत मिळावी म्हणून संतप्त नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. दरम्यान काही काळ तणाव पसरल्याने संतप्त नागरिकांनी ट्रकच्या तोडफोड करून रस्ता अडवला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरठी व भंडारा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून नागरिकांची समजूत काढली व रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. मुंबईच्या दहिसर पश्चिम गणपत पाटील नगर परिसरात रविवारी संध्याकाळी जुन्या वादातून झालेल्या हल्ल्यात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून 4 जण गंभीर जखमी झाल्यात. दोन परिवारांमधील जुना वाद टोकाला गेला. जुन्या वादातून झालेल्या तुफान हाणामारी शेख आणि गुप्ता कुटुंबियांनी एकमेकांवर कोयता चाकूने हल्ला चढवलाय. यात 3 जण जागीच संपले असून 4 जण गंभीर जखमी झाल्यात. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. ही घटना सोमवारी संध्याकाळी 4:30च्या सुमारास घडली. गणपत पाटील नगरच्या गल्लीत क्रमांक 14 समोर गुप्ता कुटुंबियांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. या स्टॉलवर उभा असलेल्या गुप्ता कुटुंबावर शेख कुटुंबियांनी अचानक चाकू आणि कोयत्याने हल्ला केला.
या हाणामारीत गुप्ता कुटुंबातील राम नवल गुप्ता आणि अरविंद गुप्ता यांचा जागीच मृत्यू झाला, तर अमर गुप्ता आणि अमित गुप्ता हे गंभीर जखमी झाल्यात. नारळ स्टॉलवर उभे असताना झालेल्या या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईच्या RCF police ठाण्याने मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी तब्बल 13 कोटी 37 लाख 60 हजार किमतीचे एकूण 6 किलो 688 ग्रॅम मेफेड्रोन म्हणजेच MD drugs जप्त केलाय. या प्रकरणी 5 जणांना पोलिसांनी अटक केलाय. पोलीस अधिकची चौकशी करत आहेत. दरम्यान रेहान नावाचा तरुण हा RCF police ठाण्याच्या हद्दीत पोलिसांना MD ड्रग्जची विक्री करताना आढळून आला होता. पोलिसांनी त्याला अटक केलं असता त्याच्याकडे 4.5 लाखाचे MD सापडले होते. त्याच्याकडे कसून तपास केला असता पोलिसांना आणखी 4 MD विक्रेत्या आरोपींची माहिती मिळाली. त्यांना अटक करून पोलिसांनी या 5ही आरोपींकडून तब्बल 13 कोटीपेक्षा जास्त किमतीचे MD drugs हस्तगत केला. तसेच ही एक मोठी टोळी असल्याचा संशय पोलिसांना असून पुढील आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान 13 कोटी 37 लाख 60 हजार किमतीचे एकूण 6 किलो 688 ग्रॅम मेफेड्रोन म्हणजेच MD drugs नेमके आले कुठून असा सवाल देखील उपस्थित केला जातो. या प्रकरणी पोलीस कसून तपास करत आहेत. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींचे कोणाशी कनेक्शन आहे का याचा तपास पोलीस घेत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.